जो जास्त भजन करील त्याच्या संसाराचं वाटोळं करायचं. म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, जरा थोडं जरा किचकट मुद्दा आहे, थोडं लक्ष द्या. पोरांनो, पाठीचा कणा ताट, प्रत्येकाच्या पाठीचा कणा ताट असला. पोरांनो, पाठीचा कणा ताट, हाताची घडी, हाताची घडी आणि नाकात बोट, आपलं तोंडावरती बोट. चला आता एक तर तुमचा संसार चांगला होईल पण तुम्हाला देव भेटणार नाही, आणि देव भेटला तर संसार चांगला होणार नाही. मग आता कीर्तनाच्या तिसऱ्या दिवसाच्या कीर्तनातनं दोन पर्याय मी आपल्या लाडक्या भावकीला देतो. पर्याय नंबर एक, सावध बसा बरं का आता. पर्याय नंबर एक, एक तर तुमचा तुम्हाला देव भेटेल पण तुमचा संसार चांगला होणार नाही, पर्याय नंबर एक. आणि पर्याय नंबर दोन, तुमचा संसार चांगला होईल पण तुम्हाला देव भेटणार नाही, हा पर्याय नंबर दोन. मग पटकारना बोला भावकी, पर्याय नंबर एक का दोन? पर्याय नंबर बोला बोला, पर्याय नंबर एक. म्हणजे वा, तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं तुमच्या संसाराचं वाटोळं व्हावा पण आम्हाला देव भेटावा असं तुम्हाला वाटतं. पण पटकारना बोला, हे तुम्ही बाहेरून म्हणला का आतून म्हणला? खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. खरं सांगा, वरून म्हणला का आतून? आतून. मग चला आता असू द्या, आपले भाऊ घ्या, काय अडचण नाही, असू द्या. चला महिला मंडळ पटकारना बोला, महिला मंडळ पटकारना बोला, महिला मंडळ पुरुष मंडळ पटकारना बोला. मला सांगा, तुम्ही रस्त्यान चालला आणि तुम्हाला दोन मूर्ती दिसल्या, रामाची रावणाची, पण कुठली मूर्ती उचलणार, रामाची का रावणाची? रामाची. आणि पुढे गेला दोन मूर्ती दिसल्या, रामाची आणि रावणाची, पण रामाची मूर्ती पितळची असली आणि रावणाची मूर्ती सोन्याची असली तर हा कुठली उचलणार? रावणाची. वा, तुम्ही कुठली उचलणार? रावणाची? रामाची. त्यात काय, मी असतो पण दोन्ही मूर्ती मूर्ती उचलली असतं, काय एवढं टेन्शन घ्यायचं. बरं महिला मंडळ पटकारना बोला, माझ्या गळ्यातील माळ जास्त पवित्र का तुमच्या गळ्यातील सोनं जास्त पवित्र? करा, माझी माळ मी तुम्हाला देतो, तुम्ही तुमच्या गळ्यातलं सोनं तुम्ही मला द्या. आको द्या, चाल का? काय काय बाय म्हणेल, बाय मला बरा आला आमच्या गावात सोनं मागायला, त्याचा मुर्दा बस शिवला. काय करता तेवढं मला सांगा. मला सांगा, पाकात गुलाबजामुन असावा का पाक आत असावा? आ नाही नाही, पाकात असावा का पाक आत असावा?
पाक. हा बरोबर आहे, पाक का पाकात असावा? पाक आता असा पाकात असावा. बरं चला पटकरना बोला. पुरुष मंडळ महिला मंडळ पटकरना बोला. भाजीला काय लागतं? भाजीला मीठ. भाजीला काय लागतं? मीठ. बरं मीठ भाजीला लागतं का आपल्याला लागतं? आपल्याला. बरं आपल्याला लागतं का आपल्या तोंडाला लागतं? तोंडाला. बरं तोंडाला लागतं का आपल्या जिभेला लागतं? आणि माणूस काय म्हणतो, मीठ कशाला कमी आहे? भाजीला. सगळं जग उलट आहे. पुरुष मंडळ पटकरना बोला. तुम्ही डोक्यात टोपी घालता का टोपीमध्ये डोकं घालता? अहो डोक्यामध्ये टोपी घालता का टोपीमध्ये डोकं घालता? हा टोपीमध्ये. आणि तुम्ही काय म्हणता डोक्यात?
टोपी.
आत काय फाडून घालता? महिला मंडळ पटकारना बोला. हातात बांगडी घालता का गा बांगडीमध्ये हात घालता? बांगडीमध्ये. आणि तुम्ही काय म्हणता हातात बांगडी. पुरुष मंडळ अंगात शर्ट घालता का शर्टामध्ये अंग घालता? शर्टामध्ये. आणि तुम्ही काय म्हणता अंगात शर्ट घाल. पायामध्ये बूट घालता का बुटामध्ये पाय घालता?
बोटात पाय.
बुटामध्ये.
पाय.
बरोबर आहे. आणि तुम्ही काय म्हणता पायात बूट घाला. सगळे जे गोल्ट आहे. मला सांगा, तुम्ही चहा पे लागला आणि चहामध्ये माशी पडली तर तुम्ही चहा टाकून देता का माशी टाकून देता? बोला बोला, काय टाकून देता? चहा. आणि देशी गायचं पंधराशे रुपये किलो तूप, आणि त्या जर तुपामध्ये माशी पडली तर तुम्ही काय टाकता? माशी टाकता, माशी टाकता, माशी टाकता. अरे अगोदर चोखता मग टाकता, त्याला मक्की चूस म्हणतात. काय करता तेवढं मला सांगा बरं. मला मला सांगा पुरुष मंडळ, आपल्या घरी साप निघाला तुम्ही काय करता? त्याला मांडीवरती घेता, गोंजारता, दूध पाजता, बरोबर आहे ना? मग काय करता? दांडकं घेता आणि मारून टाकता. आणि महिला मंडळ पुरुष मंडळ नागपंचमीच्या दिवशी कशाचा साप बनवता बनवता? मातीचा. आणि काय करता? पूजा करता. म्हणजे खऱ्या सापाला काय करायचं? मारायचं. आणि खोट्या सापाला काय करायचं? सगळं जग उलट आहे महाराज. बरं मला सांगा, मला सांगा, आपण नारळ कोणाला फोडतो? देवा. बाकी सगळा आपल्याला. फोडलाय कुणाला? देवाला. बाकी सगळा आपल्याला. आणि तो जर नारळ नासका निघाला,
पावला. पावला.
आकाच्या आका नारळ देवाला, आणि वर्ण म्हणायचं देव पावला बर का. कशाचा पावला? महिला मंडळ पटकारना बोला. स्वतःच्या पोटाला खायला पोळी केवढी करता? बोला जरा, लाडक्या बहिणीचं पैसे चार पटीने येतील. केवढी करता मावशी? हा एवढी. आणि देवाला नैवेद्य म्हणून केवढी करता? एवढी. स्वतःला एवढी, देवाला एवढी. म्हणजे स्वतः एवढं एवढं खायचं, देवाला एवढं एवढं द्यायचं, आणि देवाला एवढं एवढं द्यायचं, आणि देवाला एवढं एवढं मागायचं. कसा भेटला आपल्याला देव सांगा बरं. बरं मला सांगा, हिथं बसलेल्यापैकी देव कोणाला आवडतो त्याने बोटवर करा बरं.
वाह, चांगलं गाव परमार्थी काय, असू दे, घ्या हात खाली. आता इथं बसलेल्यापैकी कुणाला असं वाटतं की देव आपल्या घरी यावा, त्यांनी बोटवर करा बरं. वाह क्या बात आहे, असू द्या, घ्या हात खाली. आता इथं बसलेल्यापैकी कुणाला असं वाटतं की आपण देवाच्या घरी जावं, त्यांनी बोटवर करा बरं. मावशी, आव देवाच्या घरी म्हणजे पंढरपूरला नव ढगात जा वाटतं का? पण जो जन्माला आला त्याला मारावं लागणार. म्हणजे कसं, आपला जन्म झाला खाटावर, लग्न झालं पाटावर, मेल्यानंतर धावा होणार नदीच्या काठावर. आणि जो जन्माला आला त्याला मारावं लागणार. म्हणजे कसं, बाटली घेतली टोपण फुकट, मोबाईल घेतला चार्जर फुकट, पकवास घेतला गट्ट्या फुकट, विना घेतला तारा फुकट, शर्ट घेतला गुंड्या फुकट, लग्न केलं बायको फुकट, आणि तसं जन्म घेतला मृत्यू फुकट आहे. आणि जो जन्माला आला त्याला मरावं लागणार. म्हणजे कसं, कार गाडी राहणार आहे, कार गाडीचा मालक जाणार आहे, ट्रॅक्टर राहणार, ट्रॅक्टर ड्रायव्हर जाणार, मंडप राहणार, श्रोते जाणार, पोरानो शाळा राहणार, गुरुजी जाणार, हा दांडकर राहणार, दांडकर राहणार आहे कुठं, दांडकर राहणार, चोपदारवाले महाराज जाणार, अभंग राहणार, कीर्तनकार कुशाल जाणार म्हणते ते. पण जो जन्माला आला त्याला मारावं लागणार. म्हणून महाराज म्हणतात ना, हरी देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल. ए दा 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 दा. वा, म्हणजे जो जन्माला आला त्याला मरावं लागणार आहे. म्हणून महाराज म्हणतात ना, देह काळाचे धन कुबेराचे आणि येते मनुष्याचे किंवा नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य.
आयुष्य खातो काळ सावधान, हो हो, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
वा, नाशिवंत देह जाणार.